Hint KIA है कि uddhav thackrey की पार्टी अगर अकेले लड़ती तो बेटर परफॉर्म करती और आगे ऐसे कुछ डिसीजंस लिए जाएंगे. कहीं ना कहीं उन्होंने हिंट किया है कांग्रेस और एन सी पी के.
अच्छा हुआ, बहुत देरी से वो जागरूक हुए हैं और मुझे लगता है कि ये दानवे जी ने कहा है या राउत ने कहा है, मुझे मालूम नहीं है, लेकिन
मराठीत पण सांगा.
उन्होंने हिंट किया है कहीं ना कहीं.
लेट आए दुरुस्त आए. अभी उनको ध्यान में आया कि कांग्रेस और राष्ट्रवादी के साथ जाने के बाद क्या होता है. जो Balasaheb Thackeray जी के विचार छोड़कर मैदान में उतरे और जो बाला साहब जी ने कहा था कि जिस दिन कांग्रेस का मैं हाथ पकड़ूंगा मेरी दुकान बंद करवा दूंगा, ये दानवे जी के ख्याल में आज आया है और मुझे लगता है कि आगे चल के वो दुरुस्त बने, यही हमारी उम्मीद है.
एक मिनिट दादा, पूर्ण होऊ दे रे. ए दादा, साहेब हेच
क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर की पोजीशन
सर, हेच मराठीमध्ये,
साहेब हेच मराठीत
एक्सेप्ट करेंगे सीएम
सर, हेच
हेच हे साहेब, हे मराठीत द्या.
एकनाथ शिंदे?
मराठीमध्ये, सर, हेच मराठीमध्ये.
साहेब, हे मराठीत द्या पाटील साहेब.
हे बघा, दानवेजींच्या सांगितल्याप्रमाणे मला तरी असं वाटतं की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेसची युती करेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल. पण आता लेट आले दुरुस्त आले असं म्हणावं लागेल. त्यांच्या लक्षामध्ये आलं की ज्या दिवशी आपण हिंदुत्व, देश, धर्म आणि राज्य सोडतो त्यावेळेस काय चित्र होतं हे दानवेजींच्या लक्षात आलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेल्या माणसाला आज पश्चाताप होतो. परमेश्वर त्यांचं भलं करो.
सर, जे शिवसेना म्हणतायत, जे स्वतःला शिवसेना म्हणतायत, त्यांचे निर्णय मोदी आणि शहा घेतायत.
क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर की पोजीशन एक्सेप्ट करेंगे सीएम?
जे शिवसेना स्वतःला म्हणतायत त्यांचे निर्णय मोदी आणि शहा घेतायत असं संजय राऊत म्हणतायत.
गृह खाता आणि अर्थ खाता करता.
त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये.
हे बघा, उद्धव साहेबांनी सुद्धा लोकसभेच्या त्या काळामध्ये ज्यावेळेस युती झाली त्यावेळेस दोन पक्ष एकत्र असल्यानंतर निर्णय घेण्याकरता एकमेकाकडे जावं लागते. हे गोपीनाथ मुंडे साहेबांपासून तर प्रमोद महाजनांपासून ते बाळासाहेबांकडे यायचे, निर्णय व्हायचे. एकमेकाकडे गेल्याशिवाय दोघं पक्षांचे निर्णय होऊ शकत नाही. हे बोलता येईना म्हणून काही अंगण वाकडा असा धंदा चाललाय. चला,
संजय राऊत म्हणतात भाजपने फसवणूक केली.
एक मिनिट, अनिल अनिल अनिल.
तो माझा माल आहे, पर्सनल बोलायला लावा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.